माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज विधानसभा मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. आमदार सुरेशभाऊ खाडे महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री असताना मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे उद्घाटन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यामध्ये मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त मागासवर्गीय 100 मुलींचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा, गुणवंत मागासवर्गीय 100 मुलांचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा, मिरजेतील योगीनगर येथील लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालय इमारत लोकार्पण सोहळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि जतन केलेल्या आरग या गावी असलेल्या भव्य बौद्ध विहार इमारत बांधकाम कामाची पाहणी व मार्गदर्शन, पर्यावरण संवर्धन करण्यासाठी 67व्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयास वृक्षारोपण करण्यासाठी 67 झाडे देण्यात येणार असून त्याचे 44 ग्रामपंचायतींना एकूण 2948 झाडे देण्यात येणार आहेत. शिवाय मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूलच्या वतीने MTTK run marathon स्पर्धा, आरोग्य शिबिर, वृद्धाश्रमात व अनाथाश्रमात फळे व खाऊ वाटप सुद्धा आमदार सुरेशभाऊ खाडे युवा मंचच्या वतीने करण्यात येणार आहे. तर माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यंदाच्या वाढदिवसानिमित्त बुके, हार, शाल या गोष्टींचा स्वीकार न करता पदाधिकारी व कार्यकर्ते आणि शुभेच्छुक व्यक्तींनी शालोपयोगी साहित्य भेट म्हणून देण्याचे आवाहन केले. त्यामुळे गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना त्यांचे मोफत वाटप केले जाणार आहे.
1 जून रोजी सालाबादप्रमाणे एक माझा वाढदिवस साजरायची प्रथा आपण इथं प्रत्येक वर्षी केलेली आहे. त्याच धर्तीवर ह्या 1 जून रोजी एक वाढदिवस सगळ्याच कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव, पत्रकारांच्या आग्रहास्तव आपण हा वाढदिवस साजरा करतो आहे. पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हटलं की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल. नुसता साजरा करायचा, फुलं गुच्छ घ्यायची, सगळं करायचे, कपडे बिपडे घालायचे, सगळं करायचं, डॉली लावणं, हे करणं हा प्रकार इथं नाही. त्यामुळं आम्ही सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना आम्ही आमंत्रण केलं, कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहार, मागासवर्गीय मुलांच्यासाठी काही सुखसोयी, ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडं तयार आहेत, पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता. त्या लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा, कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे. आणि त्यावेळेला शिरसाट साहेबांनी हो दिलं की मी येतो, आणि त्या दृष्टिकोनातून 100 खॉटचं मुलींचं, 100 खॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वसतिगृह तयार झालं. त्या वसतिगृहाचा लोकार्पण सोहळा होतो आहे. त्याचबरोबर जे युगेंद्र थोरातांच्या वार्डमध्ये एक बौद्धविहार त्यांच्या प्रयत्नानं बांधलं गेलं. त्याला नगरपालिकेने पैसा दिला, मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले. त्याचा एक लोकार्पण सोहळा आम्ही 1 तारखेला घेतो आहे. त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी ह्या आरगमध्ये आहेत. आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या आपण, पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळं असं व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही एक बौद्धविहार बांधलं तिथं आणि त्या बौद्धविहारमध्ये त्या अस्थी, पावित्र्याच्या अस्थी व्यवस्थित राहाव्यात, लोकांना पर्यटन तत्व व्हावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही 3 कोटी जवळजवळ 3 कोटी 53 लाख रुपयेचं आम्ही तिथं बौद्धविहार बांधलं. काम 95% वर झालेलं आहे, पण पेंटिंग बिंटिंग बाकी आहे. त्यामुळं ह्यावेळी आम्ही लोकार्पण सोहळा घेत नाही आहे, पण मंत्री महोदय तिथं विजिट करणार, बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धतीने ते फॉलो करून आम्ही 10-15 दिवसाच्या किंवा महिन्याच्या आत बाहेर त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा घेऊ. तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम, काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत, त्यामुळे प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मी हे करतो, मी ते करतो, कोण फळं वाटणार आहे, कोण झाडं वाटणार आहे, कोण गवत वाटणार आहे, जनावरांना वाटणार आहे, अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे मी त्या लिस्टप्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहेत. त्यामध्ये अनाथ आश्रमांना फळं वाटवायचा कार्यक्रम असेल, अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत संध्याकाळी. आणि संध्याकाळी 7 वाजता खाडे स्कूलवरती तिथं कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रत्येक वेळी मिळतातच, त्याबद्दल काही डाऊट नाही आहे. पण शुभेच्छा देत असताना गुच्छ, हार, शाल असे काय आणण्यापेक्षा, पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गोरगरिबांच्या मुलांना ते उपयोगी पडेल. त्यामुळे मी आव्हान करतो की शाल, श्रीफळ अशा काही गोष्टी आणू नका. आपण वह्या, पेन्सिल हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण ते गरिबाला देऊ शकतो. त्याचबरोबर English medium school, Tanabai English medium स्कूलनं त्याशी सकाळी आम्ही शाळा काय तर करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिने एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केलेली आहे. नोंदणी झाल्या आहेत सगळ्या नोंदणी, आता हायस्ट नोंदण्या झाल्या, जवळजवळ 800च्या नोंदण्या झाल्या तिथं. त्यामुळे सकाळी 7 वाजता गांधी पुतळ्यापासून आपण मॅरेथॉन चालू करू आणि मॅरेथॉनचाही आनंद सगळे तिथं लुटतील. तर ह्या दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा, लोकार्पण सोहळा, विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत. आपण सगळ्या पत्रकार लोकांनी माझं हृदयपूर्वक तुम्हाला सर्वांना आमंत्रण आहे की आपण ह्या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर राहावं आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद.